आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bangalore राष्ट्रीय महामार्गावरील कराड इथं होत असलेल्या सहापदरी उड्डाणपुलासाठी सेगमेंट बसवण्याचं काम लवकरच पूर्ण होत आहे. मात्र या उड्डाणपुलावरून वाहतूक सुरू होण्यासाठी या उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूचे भराव पूल होणं गरजेचं आहे आणि याच भराव पुलाचं काम सध्या रखडलंय. 8 एप्रिल 2023 रोजी या सहापदरी उड्डाणपुलाच्या उभारणी सुरुवात झाली आहे. कोयना नदीवरील दोन पुलावर उतरणाऱ्या या उड्डाणपुलाच्या भरावाला सध्या अतिक्रमणाचा अडथळा आलाय. कोल्हापूर नाक्यावर असणारी ही अतिक्रमणे आपण ड्रोनच्या माध्यमानं पाहू शकता. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं कोल्हापूर नाक्यावर दोन्ही बाजूची अतिक्रमण रेषा आखून अंतिम केली आहे. मात्र कोयना पूल ते उड्डाणपुलाचा पिलर या दरम्यान दोन्ही बाजूला असणारी ही अतिक्रमणं अद्याप काढली गेली नाहीत. या ठिकाणी भराव पुलाची संरक्षक भिंत निम्मी बांधून तयार आहे. मात्र उर्वरित निम्म्या भिंतींसाठी अतिक्रमण काढणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हॉटेल पंकज ते जाधव आर्केड या बाजूचीही अतिक्रमणं अद्याप काढली गेली नाहीत. ती तात्काळ काढल्यास शहरात येण्यासाठी रुंद सेवा रस्ता तयार करण्यात येणार आहे. दरम्यान नांदलापूर ते हॉटेल ग्रीन पार्क दरम्यान उड्डाणपुलाला जोडणारा मोठा भराव पूल होत आहे. या भरावाचं बहुतांशी काम झालंय. मात्र गेल्या काही दिवसांपासून हे काम संथ गतीनं सुरू आहे. आपण पाहू शकता नांदलापूरपासून सुरू होणाऱ्या या भराव पुलामध्ये एका मोरीचा मोठ्या भुयारी मार्गाचा समावेश आहे.